नमस्कार. ही गट फ्रेंडली रेसिपी हेल्दी तर आहेच, तसेच चटपटीत असल्यामुळे खायला कंटाळा येत नाही, नकोशी वाटत नाही. प्रोटीन्स, फायबर्सने भरपूर असा हा ग्लुटेन फ्री नाश्ता आमच्याकडे आठवड्यातून दोनदा तरी बनवला जातो. आता डॉक्टर्स आणि डायटिशियन मिलेट्स खा असे आग्रहाने सांगतात, त्यामुळे असा ज्वारीपासून बनवलेला नाश्ता नक्की खा, त्यामुळे तुमच्या शरीराला खूप सारे फायदे होतील. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या दोन, लसूण सात ते आठ पाकळ्या, आले अर्धा इंच, भिजवलेली मूगडाळ अर्धा कप. मूगडाळ स्वच्छ धुवून एक तास भिजत घातली होती. मूगडाळ पचायला हलकी असते, खाल्ल्यावर पोटाला जड वाटत नाही. ह्यात खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात. अशा पद्धतीने हे बारीक वाटून घेतले आहेत. एका भांड्यात वाटलेले साहित्य काढून घेतले आहे. त्यात ज्वारीचे पीठ एक कप, किसलेला दुधी, किसलेले पनीर, किसलेले गाजर, स्वच्छ धुवून बारीक कापलेला पालक, बारीक कापलेला कांदा एक, ओवा अर्धा छोटा चमचा, तीळ एक मोठा चमचा, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, धने पावडर एक छोटा चमचा, लाल तिखट अर्धा छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, हिंग पाव छोटा चमचा, दही दोन मोठे चमचे, चवीनुसार मीठ. सुरुवातीला पाणी न घालताच मिक्स करूया. ह्यात आपण ज्या भाज्या घातल्या आहेत त्यात खूप प्रमाणात फायबर्स आहेत. हे पचनास मदत करते. भाज्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. नैसर्गिकरित्या शरीराला आवश्यक विटामिन्स, फायबर्स व प्रोटीन्स मिळत असल्यामुळे विकतची महागडी औषधे घेण्याची आवश्यकता नाही. औषधांचे शरीरावर साईड इफेक्ट होतात, पण ह्या पद्धतीने शरीर निरोगी राहते. ओवा व हिंगाने पोटात गॅस होत नाही. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ पातळ करूया. चमच्याने तव्यावर सोडता येईल एवढे पातळ करूया. त्यामुळे dhirde छान असे कुरकुरीत व पातळ बनवता येतात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. आपण इथे कुरकुरीत होण्यासाठी पीठ पातळ केले आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतले आहे. आता स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर मिक्स करूया. कोथिंबीर विसरल्यामुळे आत्ता घातली आहे, पण तुम्हीही भाज्या घातल्या त्याबरोबरच घालू शकता. आता पॅनमध्ये थोडेसे तेल तेल व्यवस्थित पसरून घेऊया. तेल गरम झाल्यावर मिश्रण एकसारखे पसरूया. सुरुवातीला मिश्रण कडेने सोडूया.
प्रत्येक वेळेस मिश्रण पॅनमध्ये ओतताना अगोदर व्यवस्थित हलवून घ्यावे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित पसरले आहे. आपण नेहमीच म्हणतो आहार महत्त्वाचा, तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी असा हेल्दी नाश्ता खाल्ला तर निरोगी राहण्यासाठी वेगळे काही करावे लागणार नाही. वरची बाजू सुकली आहे, त्यावर थोडेसे तेल. तेलाचे प्रमाण आपण खूपच कमी वापरले आहे. आता dhirde उलटूया. कडा हळूहळू सोडून घेऊया. दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घेऊया. तुम्ही एक dhirde खाल्ले तर फक्त साठ ते सत्तर कॅलरीज मिळतील. त्यामुळे वजन कमी करणाऱ्यांसाठी उत्तम आहे. तुम्ही बघू शकता हे खमंग भाजले आहे, जाळीदार झाले आहे. ज्वारीचे पीठ, मूगडाळ, भाज्या व दह्यामुळे हा परिपूर्ण नाश्ता झाला आहे. जेव्हा हलके फुलके खायचे असेल तेव्हा हे नक्की बनवा. हे गरम गरमच खावे. ह्या पद्धतीने बनवलेल्या नाश्त्यात प्रोटीन्स, फायबर्स व प्रोबायोटिक्स भरपूर प्रमाणात मिळतात. शिवाय बनवायलाही खूपच सोपे आहे. dhirde कुरकुरीत झाले आहेत. हे डिनर व लंचसाठीही बनवू शकता. एवढे सोपे व पोटभरीचे आहे. ह्याबरोबर खाण्यासाठी भाजी, वेगळी चटणी असे काहीही बनवावे लागत नाही. घरात जी चटणी असेल ती चटणी तुम्ही ह्या धिरड्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला dhirde जाळीदार व पातळ बनवायचे नसेल तर तव्यावर जाडसर पसरावे. त्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून खमंग भाजून घ्यावे. हे जर तुम्ही बनवले तर मुलांचा टिफिन उरून परत येणार नाही. हे ज्वारीचे dhirde तुम्ही नाश्त्याला, जेवणाला किंवा डिनरला असे दिवसभरात केव्हाही खाऊ शकता. ह्याबरोबर खाण्यासाठी बिटाची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी अर्धा कप दही. दही हे प्रोबायोटिकचा नॅचरल सोर्स आहे. चवीनुसार मीठ, पाव छोटा चमचा चाट मसाला, बीटरूट किसून घालूया. बीटरूटचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. ह्या बिटाच्या कोशिंबीरबरोबर तुम्ही jwariche dhirde खाऊन बघा. तुम्ही आठवड्यातून कितीतरी वेळेस नाश्त्याला हेच बनवाल ह्याची गॅरंटी मी देते. हा एवढा हेल्दी नाश्ता व त्याबरोबर खाण्यासाठी बिटाची कोशिंबीर असे नक्की बनवा. पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर असे jwariche dhirde बनवा. त्याबरोबर दही किंवा कोणतीही चटणी खाऊ शकता. मुलांना सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर खायला देऊ शकता. ह्याला तुम्ही jwariche dhirde, jwaricha paratha, jwaricha dosa म्हणू शकता. तयार आहे गट फ्रेंडली, ग्लुटेन फ्री jwariche dhirde. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.